सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. युरिन प्रेग्नन्सी टेस्ट ही आजकाल सर्रास सगळीकडे वापरली जाते. सर्वजण हॉस्पिटलमध्ये न जाता, कुठल्या डॉक्टरांना न भेटता मेडिकलमधून किट आणून आपण गरोदर आहोत की नाही हे जाणून घेण्यासाठी युरिन प्रेग्नन्सी टेस्टचा वापर करतात आणि याचे रिझल्ट्स रीड करणं हेही अगदी सोपं आहे. एक रेषा दिसत असेल तर युपीटी टेस्ट किंवा युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे असं म्हटलं जातं, तर फक्त एकच रेषा दिसत असेल तर युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा युपीटी टेस्ट निगेटिव्ह आहे असं असं म्हटलं जातं. त्यामुळे ही पद्धत सगळ्यांनाच अगदी सोपी आणि सोयीस्कर वाटते. युरिन प्रेग्नन्सी टेस्ट कुठल्याही मेडिकलमध्ये पन्नास ते साठ रुपयापर्यंत मिळून जातं. तर ही युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करायला तर सोपी आहे, रिझल्ट रीड करायलाही सोपी आहे, परंतु कधी कधी यामध्ये कन्फ्युजन असं होतं की जी कंट्रोलची लाईन आहे ती तर डार्क असते, परंतु जी टेस्टची लाईन आहे ती अस्पष्ट, धुसर किंवा पुसट असते. मग याचा नेमका अर्थ काय बरं असं म्हणून सगळे संभ्रमात पडून जातात आणि यातून काय रिझल्ट काढायचा, यातून इंटरप्रिट काय करायचं, असं का होत आहे हे काही माझ्या मैत्रिणींना समजत नाही. त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. तर आपण पाहूयात युरिन प्रेग्नन्सी टेस्टमध्ये रेषा अस्पष्ट किंवा धुसर येण्याचं पहिलं कारण काय असू शकतं. तर यामध्ये पहिलं कारण असं असू शकतं की तुम्ही ही टेस्ट फार लवकर केली असेल. कधी कधी आपण प्रेग्नन्सी राहण्यासाठी खूप उत्सुक असतो, काही ट्रीटमेंट घेत असतो आणि त्यामुळे आपण प्रेग्नंट आहोत की नाही हे जाणून घेण्याची आपल्याला जास्त घाई असते. प्रेग्नन्सीची लक्षणंही जाणवत असतात आणि त्यामुळे आपण पाळीची तारीख चुकण्याआधीच मेडिकलमधून किट आणतो आणि चेक करून पाहतो की रिझल्ट्स काय येत आहेत आणि पाळीची तारीख चुकण्याआधी एक किंवा दोन दिवस टेस्ट केली तर ही रेषा अस्पष्ट किंवा Faint line येऊ शकते. तर याचा पहिला अर्थ असं असू शकतो की तुम्हाला प्रेग्नन्सी आहे परंतु तुमची टेस्ट करण्याची वेळ चुकली आहे, म्हणजे तुम्ही टेस्ट वेळेच्या आधीच केली आहे. प्रेग्नन्सी तर आहे परंतु तुमच्या शरीरामध्ये एच सी जी हार्मोनचं प्रमाण तितकंच नाहीये की ते टेस्टवर शो होऊ शकेल किंवा टेस्टवर दिसू शकेल. आता आपण पाहूयात प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते ती नेमकी कशामुळे.
जेव्हा आपल्याला प्रेग्नन्सी राहते त्यावेळी शरीरात कन्सेप्शन नंतर एच सी जी म्हणजे ह्युमन गोनाडोट्रोपिन हार्मोनचं प्रमाण वाढत जातं आणि हे हार्मोन प्रथमतः रक्तामध्ये स्त्रवलं जातं. रक्तातलं एच सी जीचं प्रमाण वाढत जातं आणि रक्तामध्ये हे हार्मोन स्त्रवल्यानंतर हेच हार्मोन किडनीमध्ये देखील जातं आणि किडनीमध्ये हे हार्मोन गेल्यानंतर आपल्या युरिनमध्ये या हार्मोनचे काही अंश दिसून येतात आणि हे अंश किड युरिनमध्ये आल्यामुळेच आपली युरिन घेऊन जर प्रेग्नन्सी टेस्ट केली तर ती प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह दाखवली जाते आणि यालाच आपण प्रेग्नंट आहोत असं म्हटलं जातं. म्हणजे प्रेग्नन्सीसाठी महत्वाचं इम्पॉर्टंट असलेलं हार्मोन आहे एच सी जी हार्मोन. या हार्मोनच्या पातळीवरच आपली प्रेग्नन्सी अवलंबून असते आणि यामुळेच कधी कधी तुम्ही जर लवकर टेस्ट केली तर त्या हार्मोनचं प्रमाण शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये तितक्या प्रमाणात वाढलेलं नसतं की जेणेकरून तुमची दुसरी लाईन ही डार्क म्हणजे पहिल्या लाईन एवढीच स्पष्ट दिसेल. त्यामुळे प्रेग्नन्सी तर असते परंतु लाईन अजून पुरेशी स्पष्ट झालेली नसते. यानंतरचं दुसरं कारण असं असू शकतं की कदाचित ही तुमची एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल. तर एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे काय? प्रेग्नन्सी ज्यावेळी राहते, कन्सेप्शन ज्यावेळी होतं त्यावेळी बाळ हे गर्भपिशवीतच असलं पाहिजे. गर्भपिशवीतच बाळाची वाढ व्यवस्थित होऊ शकते. गर्भपिशवीत बाळाच्या बाजूला गर्भजल असल्यामुळे बाळ सुरक्षित राहू शकतं. त्यामुळे गर्भपिशवीत बाळ असणं ही बाळाच्या वाढीसाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि कधी कधी असं होतं, कन्सेप्शन अशा पद्धतीने होतं की बाळाची वाढ ही गर्भपिशवीच्या बाहेर फॅलोपियन ट्यूबमध्ये झालेली असते आणि त्याला एक्टोपिक प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. एक्टोपिक प्रेग्नन्सी ही आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असू शकते. मातेच्या शरीरासाठी, मातेच्या आरोग्यासाठी ही एक्टोपिक प्रेग्नन्सी धोकादायक असते आणि ही अशी प्रेग्नन्सी असेल तरी देखील शरीरामध्ये या हार्मोनचं प्रमाण तर वाढलेलं असतं, परंतु ही हेल्दी प्रेग्नन्सी नसल्यामुळे ती शरीर पुढे आपोआप ग्रो होऊ देत नाही आणि त्यामुळे ही प्रेग्नन्सी पुढे कंटिन्यू होणार नसते. त्यामुळे शरीरामध्ये एच सी जीचं प्रमाण वाढतं पण तितक्याशा प्रमाणात वाढत नाही. त्यामुळे एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल तरीही असं होऊ शकतं की तुमची दुसरी लाईन म्हणजे टेस्टची लाईन जी आहे ती Faint आहे किंवा अस्पष्ट आहे. यानंतरचं तिसरं कारण म्हणजे लेट कन्सेप्शन.
लेट कन्सेप्शन म्हणजे ज्या तारखेला पाळी आली त्यानंतरच्या दहाव्या किंवा बाराव्या दिवशी ओव्ह्युलेशन न होता ओव्ह्युलेशन थोडंसं लेट झाल्यामुळे आपल्याला प्रेग्नन्सी राहण्यासाठी थोडा उशीर झाला आहे आणि प्रेग्नन्सी तर आहे परंतु ती थोडी लेट राहिल्यामुळे पाळीची तारीख चुकल्यानंतर चार ते पाच दिवसांनी ती टेस्ट पॉझिटिव्ह दिसू शकते. त्यामुळे लेट कन्सेप्शनमुळे देखील कधी कधी पाळीच्या तारखेला किंवा पाळीच्या दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्ही चेक केलं तर ही लाईन अस्पष्ट दिसू शकते. पुढे एक आठवड्याने नंतर ती लाईन स्पष्ट होते, ती रेषा स्पष्ट होते आणि प्रेग्नन्सी कन्फर्म होते. यानंतरचं चौथं कारण म्हणजे इव्हॉपरेशन लाईन. कधी कधी काय होतं की आपण युरिन घेतो, टेस्ट करतो, परंतु रिझल्ट्स दोन ते पाच मिनिटातच रीड करा <clears throat> असं त्या किटवर लिहिलेलं असतं आणि आपल्याकडून टेस्टचे रिझल्ट रीड करायला उशीर होतो. दहा मिनिटं पंधरा मिनिटं होतात आणि त्या वेळेत तेवढ्या वेळेत ती युरिन इव्हॉपरेट होऊन जाते आणि युरिन इव्हॉपरेट होताना ती एक लाईन तिथे तयार होते आणि ती लाईन तिथे तयार झाल्यामुळे आपल्याला कदाचित असा संभ्रम होऊ शकतो की ती टेस्ट पॉझिटिव्ह आहे आणि ती लाईन अस्पष्ट पुसट दिसू शकते, टेस्टची लाईन अस्पष्ट किंवा पुसट दिसू शकते, परंतु ही टेस्ट पॉझिटिव्ह नसते तर ही टेस्ट निगेटिव्हच असते. परंतु रिझल्ट्स रीड करायला उशीर झाल्यामुळे आपली ही टेस्ट फॉल्स पॉझिटिव्ह येऊ शकते. त्यामुळे कधीही टेस्ट करण्याच्या आधी त्या पाकिटावर लिहिलेल्या सूचना संपूर्णपणे वाचा आणि किती मिनिटात रिझल्ट्स रीड करायचे आहेत ते व्यवस्थित पाहून घ्या. यानंतरचं आणखी एक कारण असं असू शकतं की डायल्युटेड युरिन, म्हणजे कधी कधी तुम्ही खूप पाली पाणी पिल्यानंतर युरिन डायल्यूट होऊन जाते आणि युरिन डायल्यूट झाल्यानंतर एच सी जीचं प्रमाण देखील शरीरातलं किंवा रक्तातलं युरिनमधलं कमी दाखवलं जातं. तर डायल्युटेड युरिन असेल तरी देखील ही रेषा पुसट येऊ शकते. तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही सकाळी झोपेतून उठल्या उठल्या तुमचं जे युरिनचं सॅम्पल असतं ते कलेक्ट करायचं आणि त्यातून प्रेग्नन्सी टेस्ट करायची. त्या सकाळचे युरिन तुमची कॉन्सन्ट्रेटेड युरिन असते, त्यामध्ये पाण्याचं कुठलंही कमी प्रमाण असतं आणि पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे, डायल्युशन कमी असल्यामुळे ती कॉन्सन्ट्रेटेड युरिन घेऊन जर तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट केली तर तुमची ही दुसरी रेषा स्पष्ट होऊन जाईल आणि तुम्हाला रिझल्ट्स रीड करायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
ही झाली कारणं दुसरी रेषा अस्पष्ट दिसत असण्याची. आता तुम्हाला तुमच्या बाबतीतही असं झालं असेल की दुसरी रेषा अस्पष्ट दिसत आहे तर आठवडाभर वाट पहा. आठवडाभर वाट पाहिल्यानंतर पुन्हा एकदा टेस्ट करा आणि पुन्हा एकदा टेस्ट केल्यानंतर जर ती रेषा अस्पष्ट दिसत असेल तर थांबू नका, ताबडतोब डॉक्टरांना जाऊन भेटा. कारण प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो वेळीच लक्षात येईल आणि त्याच्यावर काय उपाय करायचा हे डॉक्टर तुम्हाला वेळीच सांगतील आणि वेळीच ट्रीटमेंट मिळाल्यामुळे तुम्हाला यातून काहीतरी चांगला मार्ग सापडेल. कधी कधी असं होतं की एक्टोपिक प्रेग्नन्सी असते. ही प्रेग्नन्सी मातेच्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक असते. ती प्रेग्नन्सी जास्त दिवस राहणं हे आरोग्यासाठी चांगलं नाहीये. त्यामुळे एक आठवडा नक्की वाट पहा. परंतु जर ती दुसरी लाईन स्पष्ट होत नसेल, ती धुसरच दिसत असेल, पुसटच दिसत असेल तर तुम्ही तुमच्या गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला अवश्य घ्या. कधी कधी आपली प्रेग्नन्सीसाठीची ट्रीटमेंट सुरू असते, इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट सुरू असते आणि या ट्रीटमेंटमध्ये डॉक्टर आपल्याला एच सी जी हार्मोनचे इंजेक्शन्स देतात आणि एच सी जी हार्मोनचे इंजेक्शन दिल्यानंतर काही दिवस त्या इंजेक्शनमधील एच सी जी हार्मोनचे काही अंश आपल्या शरीरात राहू शकतात आणि हे अंश शरीरात असल्यामुळे, इंजेक्शनमधून सोडलेला हार्मोन आपल्या शरीरात असल्यामुळे देखील कधी कधी आपली युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते, परंतु ही दुसरी लाईन अस्पष्ट दिसते, ती पुसटच दिसते. तर ह्याला देखील false pregnancy test असं म्हणता येईल. त्यामुळे पुसट रेषेचे वेगवेगळे अर्थ होऊ शकतात. कधी कधी ॲबॉर्शन होणार असेल, म्हणजे बाळाची वाढ व्यवस्थित होत नसेल, गर्भाशयात बाळाची वाढ व्यवस्थित होत नसेल, प्रेग्नन्सी तर राहिली आहे परंतु त्या बाळाची वाढ व्यवस्थित नाहीये, त्या बाळाला हार्ट रेट नाही आहे किंवा त्याची हार्टबीट दिसत नाहीये, फिटल पोल दिसत नाहीये, बाळाची पुढची वाढ होणार नाहीये, अशा केसमध्ये देखील ही दुसरी जी लाईन असते ती फेंट असते आणि ते ॲबॉर्शनचं एक लक्षण मानलं जातं. त्यामुळे पुढे ॲबॉर्शन होणार असेल तरी देखील ही रेषा पुसट दिसू शकते. असे हे वेगवेगळी कारणं असतात ही लाईन पुसट दिसण्यामागे. त्यामुळे आठवडाभर वाट पाहून तुम्ही तुमच्या गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला नक्की घ्या. आजच्या व्हिडिओत एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर आरोग्यविषयक माहिती देणारे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मला त्या विषयावर व्हिडिओ बनवता येतील आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद.